शरद ॲग्रो ही आपण संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांना लागवडीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आपण शरद ॲग्रोच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना श्रेय जातं. कारण शेतकरी आपल्याला विश्वासाने आपल्याला पेमेंट टाकतात आणि म्हणून आपण त्यांना वेळेवर रोपं देण्यास आपल्याला एक छोटीशी सेवा देण्याचं काम शरद ॲग्रोच्या बाय बाय शरद ॲग्रोच्या माध्यमातून आपण असंख्य साधारण एक पन्नास हजार लोकांपर्यंत आपण पोचलोय आणि दहा हजार लोकांना दोन लाख बावन्न हजार रुपये अनुदान मिळवण्यास एक छोटंसं कार्य आपल्या हातून घडतंय, ह्याचा एक मनुष्य आनंद होतो. आणि उत्पादन खर्च पन्नास टक्के कमी करू शकलो व रासायनिक खतामुळं अतिशय जमिनीची नापीकतेकडे चालली. आपण ऑर्गॅनिक शेती करून त्याचा उत्पादन क- खर्च पन्नास टक्के कमी करून उत्पादन वाढवून आखाती देशामध्ये बाहेर इराण असेल बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीचा माल कसा तयार करायचा आणि सुज्ञ शेतकऱ्यांनी हे जे पूर्ण तंतोतंत नियोजन हे सगळं श्रेय शेतकऱ्यांना जातं. कारण शेतकऱ्यांनी सगळं नियोजन व्यवस्थित काटेकोरपणे केल्यामुळं हे सगळं शरद ॲग्रोच्या टीमला व शेतकऱ्याला व कृषी अधिकाऱ्यांना जातं. आणि मला मनुष्य आनंद होतो की सगळ्यात शरद ॲग्रोच्या रोपांनी रोपांचा लागवड महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात लोक शेतकरी करत आहेत आणि अजूनही करत राहतील, कारण व्हायरसमुक्त रोपे मा- संपूर्ण महाराष्ट्रात देण्यात शरद ॲग्रोला यश मिळत आहे, याचा मनुष्य आनंद होतो. धन्यवाद.
अ, माझं नाव ज्ञानेश्वर महाडिक, अ, वांगी दोन, करमाळा तालुका. आम्ही शरद ॲग्रो कोल्हापूर यांची रोपं आतापर्यंत आम्ही जैन कंपनीचे पाच सहा वर्ष झालं रोपं वापरत होतो, पण आम्ही शरद ॲग्रोचे एका मित्राचे इथं पाहिली रोपं, ती आवडली, नंतर आम्ही ते लावले. तर आता तुम्ही बघू शकता ही पाच महिन्याची बाग आहे आपली. तर असं आलेलं आहे शरद ॲग्रोचे.
आता आपण पहिले जैन कंपनी लावतो, आता कुठल्या कंपनी
शरद ॲग्रो कोल्हापूर.
त्याच्यामध्ये कुठले जात आहे?
अ, ज- जी नाईन व्हरायटीची शरद ॲग्रो.
आणि पूर्वी वापरत होता ते
जैन, जी नाईनचे जैन होते.
आता कशा पद्धतीने तुम्हाला त- अं, तफावत जाणवते पहिल्या केळीमध्ये आणि या केळीमध्ये?
अ, आता जर तुम्ही जैनचं आपल्या शेजारी एक प्लॉट आहे, जैनचं हाईट वगैरे आपल्याला ह्या केळीत जास्त दिसली. बाकीचे बुंद्याची वगैरे साईज आता पाच महिने झाले बुंद्याची साईज वगैरे आपल्याला त्यामध्ये जाणवला जरा फरक.
खर्चामध्ये कशा पद्धतीने तुमची तफावत बचत होते, काय फरक पडतो का
खर्च अ, खर्च तर हा खर्च तर सेमच लागतो, थोडाफार करावाच लागतो, जेवढा क- खर्च करेन तेवढा कमीच आहे केळीसाठी.
याच्यामध्ये काय अनुदान वगैरे तुम्हाला काय मिळतं?
हो, अनुदान अ, हेक्टरी आपल्याला दोन लाख ऐंशी हजार ते नव्वद हजार पर्यंत भेटते.
साधारण आता किती तुम्ही हेक्टर लागवड केली?
आता आमची एक हेक्टर लागवड आहे.
अनुदान वगैरे आपल्याला मिळेल का अनुदान?
हो, अनुदान आपल्याला अ, म्हणजे टप्प्याटप्प्याने येत आहे. म्हणजे ल- सुरुवातीला लागणे आपल्याला लागणीसाठी आलं, नंतर बेसळसाठी. आता जसं जसं आपलं हार्वेस्टिंग होईल तसं अनुदान येत राहते आपल्याला.
साधारण किती पहिल्या टप्प्याला किती मिळालं, दुसऱ्या टप्प्याला?
मस्टर वाईज येते ते. आता समजा रोप लागणीला आपल्याला चाळीस हजार आलं, नंतर बेसळसाठी चाळीस हजार आलं, आता नंतर दुसऱ्या बेसळसाठी चाळीस, हार्वेस्टिंगच्या वेळेस येईल राहिलेलं आता मग.
आता किती रुपये साधारण तुमच्या?
आपली टोटल बत्तीसशे रोप आहेत.
काय उत्पन्न किती अपेक्षित आहे याच्यामध्ये?
अं, उत्पन्न आपल्याला हेक्टरी ऐंशी ते नव्वद टनापर्यंत अपेक्षित आहे.
केळीला काय भाव मिळावा त्यावेळेस काय अपेक्षित?
आता सध्या जर चालू आहे तो त्याप्रमाणे जरी म्हटलं तर आपल्या पंचवीस सव्वीस पर्यंत मिळावा भाव.